राधा कृष्ण राधा एकनाथ बांधा एकनाथ बांधा एकनाथ बांधा एकनाथ बांधा एकनाथ एकनाथ बांधा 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 एकनाथ बांधा. राधे राधे राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा.
तालुका औसा, जिल्हा लातूर असतील तर त्यांनी हनुमंत यादव.
नमस्कार, पहा आम्ही आज पालखीला पालखीला आलेलो, पालखीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे.
नमस् पालखी बघायला आलोय.
त्यामुळे खूप सुंदर आणि छान वा- वातावरण आहे.
बघू शकता, मंदिरात खूप गर्दी आहे.
मंदिरात गर्दी पहा. बोल.
आता अं, ज्ञानेश्वरांची पालखी ज्ञानेश्वरांची पालखी आली आहे अं, पुण्यात. तर आम्ही आता त्या पालखीचं दर्शन घ्यायला आलोय, बघू शकता. तर आम्ही चाललोय आता.
तुम्ही पण सगळेजण आलेत का पालखीला? पालखीचं दर्शन घ्या, खूप छान वाटतंय, मस्त आहे एकदम.
अं, खूप गर्दी आहे, सामान वगैरे अं, म्हणजे
मेळा भरल्यावानी खूप सुंदर आहे, छान.
माझ्यासोबत अं, माझी मामी आहे आणि मामीची मुलगी आहे. हे पहा. बोल ना.
खूप गर्दी आहे. गर्दी. बोल ना, बोल ना, बोल की हसू नको. दाखव ना, गर्दी दाखव.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
एकनाथ बांधा, एकनाथ बांधा, एकनाथ बांधा, एकनाथ बांधा, एकनाथ बांधा, एकनाथ बांधा, एकनाथ बांधा.
तालुका औसा, जिल्हा लातूर असतील तर त्यांनी
हनुमंत यादव.
नमस्कार, पहा आम्ही आज पालखीला पालखीला आलेलो, पालखीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे.
नमस् पालखी बघायला आलो.
त्यामुळे खूप सुंदर आणि छान वा वातावरण आहे.
बघू शकता, मंदिरात खूप गर्दी आहे.
मंदिरात गर्दी पहा.
आता अं, ज्ञानेश्वरांची पालखी ज्ञानेश्वरांची पालखी आली आहे अं, पुण्यात. तर आम्ही आता त्या पालखीचं दर्शन घ्यायला आलोय. बघू शकता. तर आम्ही चाललोय आता.
तुम्ही पण सगळेजण आलेत का पालखीला? पालखीचं दर्शन घ्या, खूप छान वाटतंय, मस्त एकदम.
अं, खूप गर्दी आहे, सामान वगैरे अं, म्हणजे
मेळा मेळा भरल्यावानी खूप सुंदर आहे, छान.
माझ्यासोबत अं, माझी मामी आहे आणि मामीची मुलगी आहे. हे पहा.
बोल ना.
खूप गर्दी आहे. वर्गी बोल ना, बोल ना, बोल की हसू नको. दाखव ना, अशी गर्दी दाखव.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.